चला सर्वांचं स्वागत करते. बघा कटिंगपासून आलेल्या जास्वंदाला हे भरपूर असे फुलं मागे येतच आहे. बघा कड्यासुद्धा दिसत असेल तुम्हाला. आज एक तोडते पूजेसाठी. आणि ही माझी आवडची भाजी आहे शेपूची भाजी, ही छान ग्रो झालेली आहे आणि बऱ्याच दिवसांनी या जास्वंदाला फूल आलेलं आहे. कारण बागकामाला पेशन्स हे खूप जास्त पाहिजे असते. कधी कधी खूप वेळ लावते काही काही झाडं फुलं येण्याला, त्यातलाच हा जास्वंद आहे. आणि इथं बघा आता हे फुलंसुद्धा खूप छान बहरत आहे. फुलांची संख्या हळूहळू खूप वाढत आहे. कड्या ज्या होत्या त्या फुलत आहे आणि सर्व हे ऑरगॅनिक बागकामाने मी शक्य केलेलं आहे. इथे बघा छोट्याशा पॉलिथिनमध्ये सुद्धा याला आता कड्या यायला सुरुवात झालेली आहे. कधी कधी भरपूर वेळ लागतो तर कधी लवकरसुद्धा ग्रो होते. बघा आता वेस्ट मटेरियलमध्ये आपली मेथी तयार झालेली आहे. आणि त्याच्यासोबत बघा आता टोमॅटो, हिरवी मिरची, काही काही भाज्या अशा घरातून बी मिळतच असतात आणि आनंद होते जेव्हा बाग आपली फुलते, ते पण घरगुती उपायामुळे. आणि मी काय करते, जास्त शेणखताचा वापर करते. त्याच्यानंतर मग आपल्या घरातले जे काही निघते ना साल वगैरे ते पाण्यामध्ये भिजून त्याचं पण पाणी देत असते. त्याच्यानंतर सरसोखली आणि शेणखत केलं होतं ना ते तर बऱ्याच दिवसाचं मला पुरत आहे अजून. त्याच्यानंतर अशा ऑरगॅनिक गोष्टीचा भरपूर मी उपयोग करत असते, काहीच वाया जाऊ देत नाही. आता बघा इथं काकडीला छोट्या छोट्या काकड्या लागल्या. पहिल्यांदाच मी ह्या काकडीचा वेल लावला. जसा अनुभव येते तशातून मग आपली बागकाम वाढत राहते. पहिले एक लावून पाहते, मग ते जर आपल्याला छान असं जमलं तर मग आपण त्याच्या अजून जास्त करू शकतो. नवीन बागकाम करतानासुद्धा एकदम जास्त भांडे भा झाडं न आणता थोडे थोडे झाडं आणले ना तर त्याच्याबद्दल आपल्याला शिकायला मिळेल. नाहीतर एकदम आणले आणि ते खराब झाले तर मग आपला कसा लावण्याची हे कमी होऊन जाते थोडं उत्साह. आणि आता जाफरी झेंडूला आता भरपूर असे फुलं येत आहे, नवीन नवीन रंगसुद्धा तयार होत आहे. आणि शेवंती माझ्याकडे खूप जास्त नाही आहे यावर्षी, कारण ते बनवणं नाही झाले जास्त झाडं मला आणि लावण्याचा पण कधी कधी प्रश्न असते त्याच्यामुळं. आता पूर्ण फुलल्यावर मी शेवंतीसुद्धा तुम्हाला दाखवेल. आणि आता पूर्ण बाग माझी दाखवते मी तुम्हाला. इथे बघा कोबीचे झाडंसुद्धा रोपे आहे ना, मला एवढीच मिळाली होती, थोडी जास्त मिळाली ना तर मला भरपूर लावायची होती यावर्षी. पहिल्यांदा मी फुलकोबी लावली होती ना तेव्हा तर मस्त हे मिळालं. बघा इथे मिलीभग लागलेला आहे जास्वंदाला, हा प्रॉब्लेम जास्त येते. हे गावरानी जास्वंद कटिंगपासून खूप लवकर. आणि इकडे अबोली लागली आहे, एकाच बकेटमध्ये दोन लावलेले, जास्तीत जास्त बकेटचाच वापर केलेला आहे मी. इथे बघा पेरूला छान असे फुलं येत आहे. एक पेरू तर खूपच गोड होता आणि मिरचीलासुद्धा भरपूर फुलं आले. इथं पण कलांचू लावलेला आहे आणि इथं पूर्ण आपला झेंडू बहरलेला आहे. इथं पण झेंडू बहरलेला आहे. आणि इथे बघा एक मक्याचं झाडसुद्धा आलं. मी इथे हे पक्ष्यांसाठीच ठेवत असते काढून. आणि इथं गावरानी गुलाब छान राहते हायब्रिड गुलाबपेक्षा. आणि इथं एक पपईचं झाड बकेटमध्ये सुद्धा लावून बघितलं, नवीन नवीन बघून लावून बघायचं असते. इथं बघा इथं पण झेंडूमध्ये झेंडूचे झाडं लावलेले आहे. बदामचे आपल्या मनानं आलं ते पण टोपल्यामध्ये राहू दिलं आहे. इथं सर्व आपलं पालक वगैरे आहे. इथे पण कोबी आहे. हे बघा कापलं होतं, कीड पडली तर पण खालून याला झाडाला आणि कड्या पण आल्या. बघा, जेवढा मोकळा पालक लावा ना तेवढे खूप मोठे झाडं होईल. बघा, एकच झाड एवढं मोठं झालं आहे की त्याची एक भाजी तयार होईल. आणि आपलं ते शेणखत, उलं वगैरे त्या सर्व प्रकारचे टाकलेलं होतं ना मी, म्हणजे सरसोखली, तसंच चॉक, अशा सगळ्या गोष्टीचा उपयोग याच्यावर तर व्हिडिओ बनवलेला आहे. पण बघा, हे किती दिवसाचं मला पुरत आहे. थोडंसं पाणी घेते, परत टाकते. आणि हे आपले वाटरलेली कमळ आहे ना, त्याचं पाणी आहे, थोडंसं खराब झालेलं होतं ना, मी ते पण झाडाला वापरत असते, मग दुसरं भरते त्याच्यामध्ये. आता वाटरलेली कमळ थोडंसे खराब होत आहे, या थंडीमध्ये त्यांचा ते सुप्त अवस्थेत जात असतात. आणि हेच पाणी मी आता सर्व झाडांना देते ऑरगॅनिक बागकाम करून. छान असं माझी बाग फुललेली आहे, ते पण तुम्हाला दाखवते कोणते कोणते फुलं आलेले आहेत. शेवंती आहे, शेवंतीलाही देऊन देते मी पाणी. हे असेच ऑर्गॅनिक गोष्टीचा मी उपयोग करत असते बागेमध्ये आणि ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यासोबत आहे ना, आता हे जे दिसते ना तुम्हाला बल्ब, हे आहे निशिगंधाचे. याला यावर्षी फुल आलं नाही, आणले तेव्हा डबल पॅटलचं निशिगंध आहे, कंद मोठे मोठे तयार झालेले आहे. आणि बघा, हे आज मी वाटरलेली पाणी सर्व स्वच्छ केलं. नवीन नवीन पानं तरी येत आहे, पण जुने पानं पूर्ण खराब होत आहे. आणि बघा किती पानं कंदापासून तयार झालेलं आहे, म्हणजे कंद तयार झाले आहे पानाला, खूप छान असे. हां, सर्वच झाडांना झालेले आहे. आणि तेच मी आज ठेवलेलं होतं. तसं आता हे यांचं पूर्ण हिवाळा झाल्यानंतर परत मी रिपोर्ट करेल थोडंसं. आणि मला वाटलं पूर्ण खराब झाली, इथं गणपती बाप्पाची माती वापरलेली होती ना मी, माती जरा ही जास्त चिकट होती, पण मी आज ते काढून पाहिलं, एकही पान नाही दिसलं. तर पण मुळ्या बघा किती मोठ्या मोठ्या तयार झालेल्या आहे. म्हणजे हिवाळ्यात अशा आतमध्ये बल्ब तयार होतात, झाडं खराब नाही होत. त्याच्यानंतर मग परत आपण खत वगैरे देऊन त्यांना छान तयार करू शकतो. आणि बघा, सर्व प्रकारे मी तेच करत आहे. आणि आज मला आहे ना हे पाणी सर्व हे करायचं होतं, काढायचं होतं. शेवाळ वगैरे खूप तयार होते, कारण मी गप्पी मासे टाकले ना. बघा, हे आहे गप्पी मासे, तसे आहे ना ते लगेच मी पाण्यात टाकले. आणि बघा, हे पण खूप छान फुललं आपलं. वेळेवर कधी कधी नावसुद्धा येत नाही. इथं काकड्या पण लागलेल्या आहे, दोन काकड्या लागलेल्या इथं. बघूया आता कशा मोठ्या होतात ते समजेलच आपल्याला. आणि तुम्हाला मी बागेमधले सर्व फुलं दाखवते आहे. बघा, इथे पूर्ण हे झेंडूची फुलं आहे, पूर्ण कलांचून बहरलेली बाग आहे. याच्यावर तर मी बनवलेला आहे एक व्हिडिओ, पूर्ण शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, किती बहरला आहे. हे पूर्ण अडेनियम आहे. आणि इथे आहे आपले गुलाब पण आता छान बहरलेले आहे याच्यासोबत. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. आणि त्याच्यासोबत इथे आहे ना आपले आता अद्रक पण काही दिवसात तयार होईल. अद्रकचे पानं आता सुकत आलेले आहे, जेव्हा सुकेल अद्रक तेव्हा तयार होईल. आणि पूर्ण बागेचं बागकामाला बराचसा वेळ आज लागलेला आहे. त्याच्यासोबत व्हिडिओ पण बनवायचा होता, तो पण आज बनवणं झाला. पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.